खुर्सापारच्या विद्यार्थ्यांची नावे थेट चंद्रावर, नासाच्या A R T E M I S Artemis मोहिमेत ऐतिहासिक सहभाग. खुर्सापार, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने एक अभिमानास्पद आणि ऐतिहासिक कामगिरी साध्य करत थेट अवकाशाशी आपले नाते जोडले आहे. या शाळेतील तीन शिक्षक श्री प्रदीप पडवाल, श्री शरद काकडे व कुमारी किरण मोतीलिंगे तसेच शाळेतील सर्व तेहतीस विद्यार्थ्यांची नावे नासाच्या आर्टेमिस चंद्र मोहिमेत व्हर्च्युअल गेस्ट म्हणून अधिकृतरित्या समाविष्ट करण्यात आली आहे. हा सन्मान मिळाल्याने शाळा, गाव आणि संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. नासाच्या आर्टेमिस मोहिमेअंतर्गत जगभरातील निवडक नागरिकांची नावे अंतराळयानावर कोरली जाणार आहेत. या उपक्रमाचा उद्देश सामान्य नागरिकांना अवकाश संशोधनाशी जोडणे हा आहे. या मोहिमेत सहभागी झालेल्या प्रत्येकाला नासाकडून डिजिटल बोर्डिंग पास देण्यात आला असून तो विद्यार्थ्यांसाठी आयुष्यभराची प्रेरणा ठरणारा अनुभव आहे. ग्रामीण भागातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची नावे चंद्रमोहिमेशी जोडली जाणे ही बाब निश्चितच उल्लेखनीय आहे. ही माहिती समजताच विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारलाय. चंद्र, अंतराळयान, अंतराळवीर आणि विज्ञान याविषयी जाणून घेण्याची त्यांची उत्सुकता अधिक वाढली आहे. शाळेतील शिक्षकांनी नियमित विज्ञान उपक्रम, चर्चा आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अंतराळ संशोधनाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यामुळे ग्रामीण पार्श्वभूमी असूनही विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झालाय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मोठी स्वप्ने पाहण्याची प्रेरणा मिळाली असून आपणही वैज्ञानिक, अभियंता किंवा अंतराळवीर होऊ शकतो हा आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण झालाय. खुर्सापार ते चंद्र हा प्रवास केवळ शाळेसाठीच नव्हे तर संपूर्ण गावासाठी अभिमानाची आणि प्रेरणादायी बाब ठरली आहे. CT India News साठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर जिल्हा ग्रामीण.